रोहित पवारांनी आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला असा आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेला आहे. रोहित पवारांनी आपल्यावर हल्ला घडवून आणला होता असा आरोप गोपीचंद पडळकर यांनी केलेला आहे.
परवाच्या रात्री मला एक अधिकारी भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की गोपीचंद पडळकर आणि त्याचा भाऊ ब्रह्मानंद पडळकर याच्यावरती हल्ला करण्याचा एक कट रचला जातोय. मी परवाच्या दिवशी एवढा विषय विशेष घेतला नव्हता, परंतु काल सभागृहामध्ये हे सगळे विषय ऐकल्याच्या नंतर मी या विषयामध्ये सिरियस झालो. सोलापूरमध्ये माझ्यावरती 2021ला एक हल्ला झाला होता. माझ्या गाडीवरती दगड टाकला होता आणि त्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू होता. हे तुम्हाला प्रकरण सगळ्याला माहीत आहे. आणि हे सगळं प्रकरण रोहित पवारांनी केलं होतं. रोहित पवारांनी या सगळ्या प्रकरणात बैठका केल्या होत्या, परंतु महाविकास आघाडीचं सरकार असल्या कारणानं त्यांनी त्या प्रकरणाची नीट चौकशी केली नाही. आता माझ्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय. आटपाडीमध्ये काही लोक त्यांना पुढं करून, माझ्या समाजाची लोक पुढं करून अशी मला माहिती मिळते आणि मग मला शंका येते या विषयामध्ये.